अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील कवठा गावात नागरिक नदीपात्रात खड्डे खोदून त्यामधील पाणी पित आहेत. हे पाणी दूषित असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कवठा गावातच धरण असताना देखील गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. हंडाभर पाण्यासाठी दीड किलोमीटरची पायपीट करत गावकऱ्यांना नदीच्या पात्रात खड्डे करून खड्ड्यातून पिण्याच्या पाण्यासाठी कसरत करावी लागत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. अकोला जिल्ह्यात तापमानाच्या पाऱ्याने चाळीशी ओलांडली आहे. हंडाभर पाण्यासाठी दीड किलोमीटरची पायपीट करत नदीच्या पात्रात खड्डे करून खड्ड्यातून पिण्यासाठी पाणी काढणारे हे भीषण चित्र आहे. अकोला जिल्ह्यातील कवठा या गावातील सकाळ झाली की येथील गावकऱ्यांना एकच चिंता सतावते, ती म्हणजे पिण्याच्या पाण्याची. गेल्या पंचवीस वर्षांपेक्षाहून अधिक काळ सुरू असणारी घशाची कोरड कशी मिटणार असा प्रश्न गावकरी विचारत आहेत. कवठा येथे विदर्भ पाटबंधारे विभागाचे वतीने बॅरेजचे रखडलेले काम सन दोन हजार पंधरा पासून सुरू करण्यात आले होते व सध्या काम अंतिम टप्प्यात आहे. तर डिसेंबर दोन हजार सतरा मध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रकल्पाचे उद्घाटन देखील केले होते. या धरणामध्ये जुलै दोन हजार अठरा मध्ये दोन मीटर पाणी अडवण्यात आले होते. सध्याही या धरणात पाणी आहे. या धरणाकरिता कवठा येथील शेकडो एकर जमीन भूसंपादित करण्यात आली आहे. अनेक शेतकरी भूमिहीन झाले, मात्र पिण्याच्या पाण्याची गावकऱ्यांची धडपड कायम आहे. त्यामुळे गावात धरण असताना देखील गावकऱ्यांच्या घशाला कोरड असल्याचे वास्तव समोर आले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, बारा बाळापूर, अकोला.
बोला दादा.
आम्ही शेतकरी माणसं, शेतातलं काम करायचे, हे पाण्याचं काम करायचं, चार पाच घंटे दररोजचं पाणी देणं, हे ते समजाच मार्गाने काय करायचं जास्त. बाबा, हे पहिल्यापासून काही वर्ष झाले चालू आहे आमच्या गावात. पाण्याची सोय काही निर्माण करा.
तुमच्या गावात डॅमही आहे, त्या डॅमचा फायदा नाही का तुम्हाला?
नाही, काही फायदा नाही इकडे डॅमवर तो.
सांगा, काय त्रास आहे तुम्हाला पाण्याचा?
आम्हाला साहेब किती वर्षापासून हा पाण्याचा असा त्रास आहे की आम्हाला या झिरेतून पाणी न्यावं लागते सारखं. इथं दोन दोन तास पाण्यात जातात. किती पाठपुरावा केले, काहीच अजून म्हणजे हे नाही होत. गावात आरो लावला तो आरोही चालू नाही एक वर्षापासून.
किती वर्ष झाली तुम्ही असं पाणी भरत?
याला तर आता आमची जिंदगीच चालली सर. हां, म्हणजे आमची आता माझी वय समजा सत्तरची वय आहे, पण तीस चाळीस पन्नास वर्षापासून हेच आहे. पहिले नदीचं पाणी भरायचं, गारा मातीचं सगळं, आणि आता हे झिरेशिवाय पर्यायच नाही, कारण बोरचं पाणी क्षाराचं असल्यामुळे कोणी पेत नाही, त्रास होते त्याचा. आणि इथं सगळं गाव हे म्हणजे कंटिन्यू डेली हेच काम चालू आहे. दोन दोन तास नुसतं एका खेपीले जातात पाण्यासाठी.
ते पाणी पुरवठा योजनेमधून एक विहीर खोदून पाईपलाईन टाकलेली आहे गावात.
हा, तर ते म- म- म्हणजे पाणी पुरत नाही त्याचं, सक्सेस हो म्हणजे हे नाही होत, पूर्ण गावाला पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे त्याचं काही हे नाही एवढं.
तुमचं नाव सांगा.
माझं दयाराम बोरचाटे.
त्रास आहे पाण्याचा तुम्हाला?
बापा, लयच त्रास आहे आम्हाला. आज तीस वर्ष झाले लग्नाले. आम्हाला ह्याच अं, या ती नदीवर यावं लागतं पाण्याला. नळच नाही आमच्या गावात.
आधी पाणी कसं भरायचं? असंच बसतात पहिले?
हा, कटोऱ्यानं पाणी झिऱ्याचं. आता दोन दिवस झाले, काल इतकं पाणी गंध होतं त्याचं, बेन काय मेला आता. खूप पाणी गंध होतं ते उपसून अधिक तेच पाणी भरावं लागून राहिलं. खूप आम्हाला त्रास आहे पाण्याचा.
पाण्याची सोयीसाठी काही अजून झालं नाही का?
नाही, आरो केले बापा, ते आरोग्य अजून चालू नाही झाली गावात.
तुमचं नाव सांगा.
मान अरण्य लक्ष्मण घ्यारे.